हा मित्रांनो, सगळ्याला माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्याचा मी आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मी आलेला आता सध्याला बैल बघण्यासाठी मी आलेला आहे आणि तुम्हाला आज मी बैल म्हणजे दोन बैल दाखवणार आहे. ते आणलेला आहे एक लाख वीस हजारला बैल आणलेला आहे आणि चांगलं प्रमाणे म्हणजे खूप तर खूप मोठे बैल आहे आणि तुम्हाला म्हणजे आज खरेदी झालेलं आहे आणि मी बैल बघायला आलेला आहे इकडं, अं, म्हणजे घोडा टांडा इकडं मी बैल बघायला आलेला आहे आणि आम्ही इथं बैल घेतलेला आहे. आणि हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला फक्त म्हणजे बैल कशा प्रकारनं आहे मी तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्कीच सेवन पर्यंत म्हणजे लास्टपर्यंत बघत राहा आणि मी तुम्हाला बैल दाखवतो. चला मित्रांनो.
चावी पण गाडी चालते.
ओढीन जाईन इकडे कुठं जाते अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आणलेला आहे हा घोडा टांड्यावरनं बैल आणलेला आहे. आता सध्याला हा मुळेगाव टांड्यात बैल आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रमाणे म्हणजे दोघं बी कामाला खूप चांगल्या बैल आहे आणि ह्याला आम्ही आणलेला आहे एक लाख वीस हजारला दोन्ही बैल आणलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारे म्हणजे काय पण ह्यांच्या समोर काय पण ठेवा चांगल्या प्रकारनं म्हणजे कडबं भुसकं मिसकं काय पण खूप चांगल्या प्रकारनं खातात. आणि म्हणजे हे जो म्हणजे दोघाचं पण सेम म्हणजे शिंग बघा म्हणजे किती चांगल्या प्रमाणे दोघाचं शिंग आहे. आणि मित्रांनो, आणि खायला पण खूप चांगलं आहे दोघं बैल पण आणि बैल कामाला एक नंबर आहे. आणि तुम्ही दो म्हणजे हे पायामध्ये पण बघू शकता किती चांगल्या प्रमाणे म्हणजे हुब हुबा आहे आणि काळं भूर नक्का आहे दोघाचं पण. आणि हा बघा म्हणजे दोघं बी ढड आहे खाऊन पिऊन. आणि ह्यांनी म्हणजे आम्ही आणलेला आहे ह्यांना एक लाख वीस हजारला आणलेला आहे आणि चांगल्या प्रमाणाने दोघं बी बैल खास आहे, बघण्यासारखं आहे. आणि दोघाचं शेपूट पण बघा किती चांगलं आहे, म्हणजे वादीसारखं शेपूट आहे दोघाचं आणि खायला मात्र खूप चांगलं आहे दोघं बी बैल. आणि आम्ही ह्याला आम्ही कालच खरेदी केलेला आहे एक लाख वीस हजारला. आणि ते म्हणजे आधी आम्ही हा बैल मागायला गेलतो म्हणजे एक लाख साठ हजार म्हणत होता, तरी पण आम्ही एक लाख वीस हजारला म्हणजे बैल आणलेला आहे. आणि दोघं बी गरीब आहे, मार्क नाही. आणि आता ह्यांना म्हणजे आणून दोन दिवस झालेला आहे आणि आम्ही इकडं झाडाखाली ह्यांना बांधलेला आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे कामाला पण खूप खूप चांगलं आहे कामाला. आणि जर मित्रांनो तुम्हाला पण म्हणजे असल्याप्रमाणे म्हणजे बैल मिलं पाहिजे असलं तर आम्हाला नक्कीच सांगा, कारण की आम्ही पण एक व्यापारी आहे आणि चांगल्या प्रमाणे आम्ही बैल मिलं आणतो आणि कामाचा फुल खात्रीवरून आम्ही बैल आणतो. आणि दोघं बी बघा म्हणजे पांढरं शिपट आहे आणि म्हणजे ह्यांचं म्हणजे नाक बघा म्हणजे काळंभूर आहे आणि डोळं पण चांगल्या प्रमाणानं आहे काळंभूर. आणि नकावर तर म्हणजे बैल पायावर बघा म्हणजे किती चांगल्या प्रमाणाने उभा आहे. आणि ह्याच्यामध्ये तर म्हणजे कुत्रं म्हणजे कु कुठलं काय फॉल्ट नाही ह्याच्यामध्ये. म्हणजे आम्ही सगळं बघून आणलेले असतात बैल. म्हणजे कुठनं आम्ही आणतो बैल तिथनं आधी आम्ही सगळं बैल बघतो, कानामध्ये बघतो, नाकामध्ये सगळं आम्ही बघून मग नंतर आम्ही खरेदी करतो बैलाची. नाहीतर मित्रांनो जर काय तर म म्हणजे बैलामध्ये काय तर रोग मी काय तर असलं तर आम्ही तसल्याप्रमाणे तसलं बैल घेत नाही आणि चांगलं बैल आम्ही घेतो, शेतकऱ्याकडनं घेतो. आणि म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये पण जातो, म्हणजे व्यापारी म्हणजे व्यापार करताना म्हणजे आम्ही व्यापारी आहे, म्हणजे बाजारा बाजार बाजार बाजारातून पण घेतो आणि घरगुती पण घेतो. म्हणजे चांगल्या प्रमाणाने आम्ही बैल बघतो. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रमाणाने म्हणजे दोघं बी बैल खास आहे, बघण्यासारखं आहे. आणि जर तुम्हाला पण विक्री विक्री करायचं असलं तर आम्हाला नक्की सांगा. असल्याप्रमाणे बैल आम्हाला कामाचं फुल ख्यात म्हणजे खात्रीनं आम्हाला बैल पाहिजे. आणि मित्रांनो म्हणजे म्हणजे त्याचं म्हणजे किती चांगलं प्रमाणाने म्हणजे खात आहे आणि कुठलं पण काय पण टाका, म्हणजे उन्हाळ्यात म्हणजे हिरवं चारा नसलं तर पण कडब्यावर बैलं जगतात. आणि हा बैल कडब्यावर पण बघा किती चांगलं प्रमाणाने म्हणजे ढड दिसते बैल. आणि बैल म्हणजे उन्हाळ्यात बैल खराब होतात, पण हा बैल बघा म्हणजे किती पण खाऊ द्या, म्हणजे किती पण काय पण ह्यांना ठेवू द्या त्यांना कमीच असतात, कारण की बैल लय मोठे आहे आणि ह्यांचं म्हणजे चारा पाणी व्यवस्थित करावं लागते. आणि हे बघा ह्यांच्यासाठी कडबा आणून ठेवलेला आहे, कारण की हे संपलं तर अजून आणून ठेवते. म्हणजे हा फक्त घरासाठी बैल ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रमाणाने दोघं बैल आहे आणि मस्त आहे दोघं बी शिंगामध्ये. आणि मित्रांनो तो म्हणजे तुम्हाला हा दोन्ही बैल नक्कीच आवडेल. आणि मी पण आलेला आहे, कारण की मी घोडा टांडावरनं हा बैल आणलेला आहे. खास मी घरातून आण म्हणजे घरातून इकडं आलेला आहे बैल बघण्यासाठी. मला म्हणलं बैल खूप चांगलं आहे, येऊन बघून जा. मग मी आलेला आहे, मग मला खूप आवडले बैल, मग व्हिडिओ केलो आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड करतो इंस्टा म्हणजे यूट्यूबवर, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती चांगलं प्रमाण म्हणजे दोघं बी बैल म्हणजे हाईटनं पण खूप मोठं आहे आणि दो दोघं बी मस्तपैकी लेवल आहे. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे चांगलं जनावर आपण म्हणजे चांगलं चांगलं जनावर आपण आणतो, म्हणजे आपल्याला सगळं म्हणजे आम्ही सगळं बघून आणतो, म्हणजे शेपूट मिपूट कानात सगळं शिंगामध्ये दोघं बी चांगलं प्रमाण म्हणजे सेम दिसा म्हणून आम्ही खरेदी करतो. डायरेक्ट बाजारातून पण खरेदी करतो, म्हणजे घरगुती पण खरेदी करतो. आणि चांगल्या प्रमाणे आम्ही बैल आणतो आणि चांगल्या प्रमाणे आम्ही खात्री म्हणजे कामाची खात्री देऊन आम्ही बैल विक्री करतो दुसऱ्याला. तर मित्रांनो तर मित्रांनो हे तुम्हाला नक्कीच आवडेल, म्हणजे दोघं बी बैल तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि दोघं बी पूर्ण पांढरं शिपट आहे आणि कामाला मात्र मी एक नंबर आहे, म्हणजे चाबूक पण असं मार खाणार नाही दोघं बी. आणि म्हणजे त्यांचं मागणं पण बघा किती चांगल्या प्रमाणे उभारतात.
म्हणजे दोघं बी खूप चांगलं आहे आणि लेवलला पण खूप चांगलं आहे. आणि मित्रांनो हे जो मालक आता सध्याला बाहेर गेलेला आहे आणि मी खास हे बैल बघायला मी आलेला आहे इथं आणि मला खूप आवडला हा बैल. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही म्हणजे कमेंट करा बैल कसं प म्हणजे कशा म्हणजे कसं दिसतात, मला नक्कीच कमेंट करा. म्हणजे शिंगावरनं तर खूप मला चांगलं वाटत आहे. शिंगावरनं बघा म्हणजे किती चांगलं प्रमाणात दिसत आहे. दोघांचं पण शिंग बघा, ह्याचं पण म्हणजे ह्याचं पण तसं आहे आणि त्याचं पण शिंग तसंच आहे, दोघांचं पण शिंग तसंच आहे. आणि हा मारतात का बैल? म्हणजे हा म्हणजे हे म्हणजे ह्यांचं पप्पा आणलेला आहे बैल आणि हा त्याचा मुलगा आहे. म्हणत आहे बैल मारत नाही, म्हणजे मी ह्याला विचारत आहे बैल मारतात का नाही. बैल मारते का? मारत नाही म्हणून बैल. तर मित्रांनो म्हणजे बैल गरीब आहे आणि चांगल्या प्रमाणे म्हणजे आपण खात्री देऊन आणलेला आहे बैल. तर म्हणजे हा थोडं माणसावर म्हणजे नवीन माणसावर अंगावर येतो म्हण, पण हा फुल गरीब आहे आणि कोण पण धरू द्या, लहान लेकरं कोण पण धरू द्या, म्हणजे काय एवढं म्हणजे हे पण एवढं काय मार्क नाही, कारण की नवीन माणसं असलं तर तेवढं म्हणजे कोण पण असू द्या, थोडं नवीन मास मान माणूस असलं तर कोण कुठलं पण बैल अंगावर येतातच. आणि एकदा चांगल्या प्रमाणे म्हणजे सवय झालं तर म्हणजे बैल आपल्याला काहीच करणार नाही. आणि मित्रांनो जर तुम्हाला खरंच असल्याप्रमाणे बैल मला आवडलं असेल तर मला नक्कीच सांगा कमेंटवर. आणि मी तुम्हाला हा बैल दाखवलेला आहे, घोडा टांडावरनं बैल आणलेला आहे. आता हा सध्या बैल आहे मुळेगाव टांड्यात बैल आहे आणि कामाला फुल गॅरंटी. तर मित्रांनो तुम्ही बैल बघितलेला आहे आणि चांगल्या प्रमाणे दोघं बी चांगल्या प्रमाणे बैल आहे आणि रुबाबदार आहे, म्हणजे देखणं आहे, दोघं बी शिंगामध्ये चांगल्या प्रमाणे देखणं आहे. आणि मी दोघं बैल आता बघ बघितलेला आहे. आणि हा व्हिडिओ मी फक्त तुम्हाला म्हणजे लांबनं मी आलेला आहे, म्हणजे बैल तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलेला आहे आणि बैल तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं. तर मित्रांनो जर तुम्हाला खरंच असले बैल तुम्हाला आवडलं असेल तर मला डायरेक्ट कमेंटमध्ये सांगा. ह्याच्या पर म्हणजे ह्याच्यासारखे अजून चांगले चांगले बैल तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ म्हणजे अपलोड मी यूट्यूबवर करेल, ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला बैल दाखवेल. तर मित्रांनो जर तुम्हाला खरंच असल्या बैल आवडलं असेल तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि चांगल्या प्रमाणे तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून चांगले चांगले तुम्हाला बैल दाखवतो. आणि मित्रांनो जर तुम्हाला खरंच बैल हा आवडला असेल तर हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि जर मित्रांनो तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो मला असंच लास्टपर्यंत असंच सपोर्ट करत राहा. आणि चला मित्रांनो शेतकऱ्यांनो मी सगळ्याला मी बाय बोलतो आणि मनापासून मी धन्यवाद बोलतोय.